रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 102. जोहार जी मायबाप जोहार, सारा साधावया आलो वेसकर. मागील पुढील करा झाडा, नाही तरी खोडा घालिती जी. फाकू नका रुजू जालिया वाचून, सांगा जी कोण धरती धण्या. आजी माय बाप करा तडामोडी, उद्या कोण घडी राहे ना हो. तुका म्हणे काही नचले ते बोली, अखेर ते साली झाडा देती. कोणी एक ईश्वर प्रेषित संत वेस्कराच्या रूपाने जीवास उपदेश करतात. जोहार जी मायबाप जोहार, तुमच्याकडच्या कर्मा अकर्माचा सारा मागण्याकरता मी वेस्कर आलो आहे. मायबाप, तरी तुम्हास सांगणे की मागील संचित व पुढील क्रियमाण या सर्वांचा झाडा करून टाका. ईश्वराला अर्पण करा. तुम्ही आपल्याजवळ कोणतेही कर्म ठेवू नका, नाहीतर आमचे धनी तुम्हाला जन्ममरणाच्या खोड्यात अडकून टाकतील की जी मायबाप. तुम्ही सर्वजण धन्यापुढे हजर न होता इकडे तिकडे जाऊ नका. सारा नाही दिल्यास आमचा धनी शिक्षा करतो. त्यावेळी आमच्या धन्याचा हात धरणारा जगात कोण बलवान आहे सांगा. तरी मायबाप, तुम्ही काहीतरी देहाभिमानाचे किडूकमिडूक मोडून तोडून आजच्या आज सारा भरण्याची तयारी करा. आजची घटका उद्या राहणार नाही हो. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही साल अखेरीस म्हणजे अंतकाळी सर्व कर्मांचा झाडा देऊ, ईश्वराला सर्व कर्मे अर्पण करू, असे जर कोणी म्हणेल तर त्याचे ते बोलणे चालावयाचे नाही. अंतकाळी ईश्वराचे स्मरण नाही झाले तर सारा देणे घडावयाचे नाही. त्यामुळे खोडा घालणे चुकावयाचे नाही. म्हणून सारा भरण्याची त्वरा करा हो मायबाप. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.